नमस्कार मंडळी, नमस्कार. या जन्मावर ह्या मरणावर शतदा प्रेम करावे. कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ, नालासोपारा पूर्व, विरार. साधारणतः दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमची जीवदानी यात्रा करायची ठरली आणि मग सुरू झाली ही तजवीज. आपला हा मानाचा कोंबडा जीवदानी मातेला देऊन ही मंडळी सकाळी सहा वाजून निघाली ही जीवदानीच्या पायथ्याशी सुंदर असा हा कार्यक्रम करण्यासाठी. मंडळी, कार्यक्रम म्हटलं की व्यवस्थापन फार महत्त्वाचं असतं, पण स्वतः जेवण बनवून करून हा मस्तपैकी तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, कोल्हापुरी मटण बनवण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. मग हे बघा मंडळी, आमचे गेवडे साहेब हे सुंदर असा कांदा कापत प्रत्येकाला एक हे देत होता आणि मग त्यानंतर सुंदर असा हा आमचा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. हे बघा, हे कोल्हापुरी कडक असा तांबडा रस्सा, हा कोल्हापुरी पांढरा रस्सा. हे बघा रक्ती, कोल्हापूर रक्ती, जरा हलवा जरा. हे बघा कोल्हापुरी रक्ती. सुंदर कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांचे दाखवतोय तुम्हाला पुढं. हे आता मटण आता हे तर दोन मिनटं तयार होणार. तुम्ही लाईव्ह पाहताय, सगळी मंडळी बघा काम करतायत सकाळपासून सात वाजल्यापासून. हे बघा संपूर्ण मंडळी. मीडिया आत्ता जरा लेट आलेले आहे आम्ही, त्यामुळं ह्यांना फोकस करणं गरजेचं आहे महाराष्ट्रात. हे बघा, हे आमचे कार्यकर्ते कांदा कापतायत. हा कार्यकर्ता नेमका झोपला म्हणायचा की लागली म्हणायचं? ठीक आहे ना, हा झोपलेला आहे, ठीक आहे, ठीक आहे, लवकर आलेला आहे कार्यकर्ता. आता झोपायची सुद्धा वेळ आहे आता लोकांची. आता ह्यो कार्यक्रम झाला की दुसरा कार्यक्रम चालू होईल. असं सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही ही आमची जीवदानी यात्रा दोन हजार पंचवीस आम्ही सादर करतोय. देवीच्या प्रांगणामध्ये बरीच मंडळी येत आहेत. ही सकाळी सहा वाजल्यापासून पूर्ण मंडळी ही कष्ट करतायत. हे लाईव्ह पाहताय तुम्ही. ही अशी लाकडाच्या चुलीवर हे आमचे वरपे साहेब कांद्याला फोडणी देत आहेत. राहुल कडगावकर सुद्धा इथं आलेले आहेत बघा. हे काय हळद टाकतात की काय टाकतात बघा, काहीतरी टाकतायत ते. ठीक आहे, शाबास. पेस्ट टाकलेली आहे जबरदस्त. आता हे आता व्हेजिटेबलच्या तयारीत सुद्धा चालू आहे. व्हेज
जीवदानी कोल्हापूर जिल्हा महासंघ आणि बाळ गोपाळ यांनी तो जो तुझा यात्रेचा कार्यक्रम केलेला आहे,
होय महाराजा,
त्यात काय चुकभूल झाली असेल ती मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा,
कोल्हापूर जिल्हा महासंघाचे कोणी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, रहिवासी असतील, संघ प्रमुख असतील, गावापासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून गावापर्यंत येवाण जावान करत असतील, त्यांच्या मार्गात येणारे सर्व दुःख, दारिद्र्य किंवा अपघात किंवा काही आडापिडा तू तुझ्या पायाखाली घेऊन चिरडून टाक.
होय महाराजा, होय महाराजा.
मुलाबाळांना शिक्षणात आणि कर्मचाऱ्यांना वेतनात भरभरून दे, ही तुझ्या चरणी अपेक्षा.
ही माती लाल आभाळी गुलाल, ही माती लाल आभाळी गुलाल, काय पाहुन हाय का खुशाल.
राहुल, थोडा रस्सा पण दे रे.
ही माती लाल आभाळी गुलाल, काय पाहुन हाय का खुशाल. माणुसकीची ओल काळजातले बोल, ही माणुसकीची ओल काळजातले बोल. हा नाद खुळा लावी लळा, किती बी जावा तू कोल्हापूर.
हजार पंचवीस मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लाईव्ह पाहत आहे संपूर्ण आमची कार्यकर्ते मंडळीकडे आहेत. तर या पुढे या. साहेब नमस्कार, तुमचं पहिलं वर्ष आहे, तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला?
अगदी छान, अगदी छान.
हा, डॉक्टर विवेक साहेब आहेत, खास कार्यक्रमाला आयोजित आहे. हे बघा सगळे पळाले मीडियावाले, मुरबाड आहेत.
हे पांढरा रसावाला काय
पांढरा हा या अनिल साहेब, अनिल साहेब आज आमच्या पांढरा रस्सा बनवलेला आहे. तर अनिल, तुम्हाला कसं
काय आवाज आहे?
तुमच्या भावना व्यक्त करा नाही ती.
काय भावना काय ते बोलवा, बोला समोर, मीडिया समोर बोला. ठीक आहे, धन्यवाद. आमचे जे पाटील आहेत, मोरबाळ आहेत, बोला आजचा कार्यक्रम कसा वाटला?
पाटील साहेबांना बोला पुढं.
दोन मिनिटं बोल.
आचारी राईस राईस राईस
आजचा कार्यक्रम योग्य रीतीने पार पडलेला आहे. कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघाचा एक नंबर.
क्या बात आहे,
एक नंबर.
आचारी लोकांचं बी खूप खूप धन्यवाद आणि
स्वागत करतो आम्ही.
बर का बावीस सभासद.
सर्व सभासद लोकांचं बी खूप खूप धन्यवाद. नवीन चिरंजीव आपला आलेला आहे. पुढच्या वर्षीपासून
नवीन एक नवीन कार्यकर्ते आमच्याकडे सामील झाले, चौगुले म्हणून.
पुढच्या वर्षीपासून तुमच्या तयारीला लागणार आहेत
या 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 कार्यकर्ते इकडे दीपक.
पण सत्कार आहे आपल्या सगळ्यांमध्ये.
कार्यकर्ते ते.
हे बघा नवीन कार्यकर्ते आहेत,
हे नवीन आपले कार्यकर्ते आहेत,
चौगुले साहेब आलेले आहेत.
चौले साहेब सुद्धा इथं आलेले आहेत.
चौगुले साहेब इथे आहेत.
कसं काय वाटला कार्यक्रम?
चौगुले साहेब, तुम्हाला आपला कार्यक्रम बघून कसं वाटलं तिथे दोन शब्द आपण सांगावे.
बघताय तुम्ही लाईव्ह आमचे गाराणा प्रिय असे स्पीकर गायक.
एक मिनिट, चौगुले साहेबांच्याकडे
चौगुले साहेब आता दोन शब्द बोलणार आहेत.
नाही ना, दोन शब्द
नाही, कोल्हापूर जिल्ह्याच्या आपल्या नालासोपारा विभागातील रहिवाशांनी जो कार्यक्रम केला आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात केला आहे, तो चांगल्या प्रकारे झाला आहे आणि जेवणाची तरी टेस्ट चांगली झाली आहे असे आताच रिपोर्ट आला आहे.
रिपोर्ट आलाय.
आता अजून जेवायचं आहे. हा, हे बघा साहेब आपला एक दोन गाण्याच्या शब्दामध्ये ते सांगतील.
हे कोकणातला आहे.
आवाज हा, बोला.
गाराणं नको, बाकी आवाज असू दे.
बोला बोला.
म्यानातून उसळे तलवारीची पात,
क्या बात आहे. वेडात
म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
मंडळी आमचे वेळ. हा, क्या बात आहे.
फिरता बाईस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेरे, किती वीर ठाकले काय झेलले आले, उसळले धुळीचे बेगसात ही दिशात, उसळले धुळीचे बेगसात ही दिशात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
अरे वा, आवाज पुढे घे. हा हा वेडा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. धन्यवाद. वेडात मराठे वीर दौडले सात. गुरु साहेबांनी जबरदस्त केलेलं आहे, कारण अभिमान आहे त्या शूर सेनापती प्रतापराव गुजरांचा आणि त्याचसाठी हे गीत गायलेलं आहे.
अरे ते माणूस पळाला तिकडे. अरे
दोन मिनिटं
अरे तिकडे
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हे लाईव्ह इकडे अजून पाहताय मंडळी. नवीन सभा साहेब, तुमच्याबद्दल दोन मिनिटं. पहिल्याच वर्ष आलाय, तुम्हाला काय वाटतं कार्यक्रमाचं वातावरण?
प्रथमतः कोल्हापूर रहिवासी संघाचं मी स्वागत करतो. एक छान असा उपक्रम मी एक दोन तीन वर्षापासून विचार करतोय की इकडे येण्याचा, पण तो योग नव्हता.
ग्रीन लेबल
पण यावर्षी मी आवर्जून एक आपला कामधंदा सोडून, म्हणजे मी एक व्यवसाय करतोय, एक व्यवसाय सोडून आज मी माझ्या फॅमिलीला सोबत घेऊन या ठिकाणी मी आज आलो.
क्या बात आहे. हा,
मला खूप छान वाटलं. एक जेवण बनवण्याचा आनंद, जो गावची फिलिंग मला या ठिकाणी येते.
क्या बात आहे.
धन्यवाद आणि मी आभारी आहे कोल्हापूर संघाचा. Thank you.
हे बघा, जगदीश साहेब आहेत. आज महत्वाचं कार्य लेझिम पथकाचे आमचे इन्चार्ज रामचंद्र पाटील हे आणि आपले पाटील पाटील हे आज विशेष तुम्हाला आठवणी सांगतो.
पाणी साहेब, पाणी साहेब.
आज पूजेचा कार्यक्रम होता, पण आपल्या कार्यक्रमासाठी सकाळचा कार्यक्रम संध्याकाळी घेऊन सोसायटीत भांडून आलेली माणसं आहेत. यांचा सुद्धा आभार. बघा किती आवड आहे. आवाज. धन्यवाद, धन्यवाद. आज विशेष करून सगळी मंडळी आलेत आणि तुम्ही लाईव्ह पाहताय. परत आपण जेवणाकडे जाणार आहे. महिला वगैरे जेवण करतायत, तिकडे लाईव्ह आपण जाऊ. पहा जरा आस्वाद. ही कोल्हापूरची माती आणि ही कोल्हापूरची माणसं. <laughs> धन्यवाद. हे बघा, पांढरा रसा, तांबडा रसा चापून
रस्ता नुकसान करू नका म्हणून.
नुकसान करून का. दोन मिनिट, दोन मिनिटं जरा पुढे घ्या. लाईव्ह एखाद्याची घ्या. हा पाटील भाई, कसं काय रसा, कसं काय जेवण? कडक बोला बोला. छान ना? बघा हा, आज काय कमी जास्त मीठ वीट पोरांनी चांगलं बनवलंय ना? हा चला ओके. तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला. ठीक आहे, ठीक आहे, थांबा.
हो बोला, लवकर बोला. हो अरे बोला, तुम्ही खाऊ नका नुसतं. कसं वाटतं? कसं आहे कसं म्हणजे झक्कास.
झकास.
कोल्हापूरची फिलिंग येते का?
हो हो, मस्त.
चला ओके.
छान आहे, छान रस्ता आहे, छान आहे, भाजी छान आहे, सगळं छान आहे.
आका बोल गावच्या भाषेत कसं आणि काय काय आणि काय मीठ बीठ घातले ना पोरांनी?
होय होय, भरपूर आहे.
बघा. हा बोला कोरगावकर.
एक नंबर.
एकदम कडक.
कोल्हापूरचा नाद करायचा नाही कोण.
शाबास. नाथखुळा कोल्हापूर.
एक नंबर कार्यक्रम मस्त.
चला तुम्ही चला. हो बोला Bhalekar, काय नुसतं चापून चौथा ग्लास चालू आहे काय ते बोला बोला. हा कडक.
तांबडा पांढरा मस्त म्हणा.
पांढरा रस्ता कसा आहे? हा तुम्ही बोला ताई. एकदम कडक. हा आवड आली ना गावची फिलिंग यात्रेची. पुढच्या वर्षी येणार ना शंभर टक्के? चला तुम्ही. ओके, thank you, धन्यवाद. तुम्ही सगळं लाईव्ह पाहता. ही आचारी मंडळी आहेत, त्या काही थोड्याशा लाईव्ह युनिटी घेतला. बोला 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 बोला.
पळवणी आहेत.
सकपाळ ताई, सकपाळ साहेबांना तिकडे बसून तुम्ही आज आलाय ते आम्हाला बरं वाटत नाही. कुठं आहेत आज?
काय तांबडा पांढरा कसा आहे?
बाहेर आहेत. बरं आहे, छान. हो शेनवी मॅडम, पाटील कंपनी.
पाटील
बोला बोला बोला. नाथ खुळा.
अरे वा,
बोला बाबू कसा? ओम कडक. अरे वा, तुम्ही बोला तुम्ही बोला. हा काय लाजते बोला.
आत्याळकर आत्याळकर ताई, मोरेवाडी घेवडे.
आताकर मोरेवाडी मुक्काम पोस्ट घेवडे कंपनी. हा गावच्या जत्रेची आठवण आली. पुढच्या वर्षी येणार ना शंभर टक्के? बघा तुम्ही येणार की घेवडेना पण घेऊन येणार? ओके धन्यवाद. चला thank you. <laughs> चला बोला, कसं काय व्यवस्थित मस्त? हा ताई मावशी बोला, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त आहे, छान वाटलं.
आज तुम्ही जुने आहात, एवढे वर्ष आहेत, तुम्हाला ह्या कार्यक्रमाचा आनंद कसा वाटला?
मी तर नसतोय ना, गावी असतोय, आमचं नाही तर
बरं गाव बरं गा गावचा आस्वाद वाटतो का? आचारी गावची वाटतात? गावाकडे गेल्यावर बिझनेस मिळेल काय?
मिळेल की करणार
हां बरं. <laughs> बोला तुम्ही बोला. कडक. हा बोला.
छान झालंय.
वकील साहेब, वकील साहेबांना सांगायचं आहे, कसा वाटला कार्यक्रम?
नाही, कार्यक्रम छान वाटला आणि जेवण पण छान आहे.
छान आहे ना? काय मेसेज देणार वकील साहेबांना? आले असते तर बरं झालं असतं.
नक्की आले असतं बरं झालं.
Thank you. तुम्ही बोला बाबू, बोल. पप्पांना काय मेसेज देणार ना? बोल बोल. पप्पा आले नाहीत, पप्पा नाही आले. <laughs> चला ठीक आहे, चला thank you.
हे आमच्या आनंदा पाटील, हे घ्या, इकडे घ्या.
अण्णा पाटील तुमचं दात काढा. एवढं दात सुटलाय तरी मी मटण सुटणार. सब काट.
मारलो कोणी?
मारला पांढरा रस्सा तांबडा रस्सा. ए इकडे बघ रे, डोका वडी झालं आलंच नाही.
हे कोणी ठेवलं याच्यात?
इकडे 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 बघा. शबास शबास, कडक कडक, क्या बात आहे. सुनील साहेब बोला बोला, कार्यक्रम कसा वाटला?
कोल्हापूरचा कार्यक्रम, लाल रस्सा पांढरा रस्सा एक
कडक. सुनील साहेब बोला, एक दोन शब्द फास्ट ईशान.
तांबडा पांढरा सगळ्यात बेस्ट.
हम्म, कोल्हापूर आहे. बोला केळवे साहेब.
तांबडा पांढरा एक नंबर.
नंबर ना जगात भारी हा तुम्ही बोला.
कोल्हापुरी.
आम्ही कोल्हापुरी तांबडा आणि पांढरा असा आस्वाद घेताना आम्ही
बोल वकील.
कडक कडक नंबर.
कडक. हा बोल बाबू. नंबर ए काय काय कडक?
कडक आमटी.
हा ठीक आहे. हो पाहुणे
हा बोल.
काय सांगा बोला.
एक नंबर.
काय नंबर?
मी नाही फोन कराय.
रस्सा पांढरा रस्सा.
हा ठीक आहे.
एक नंबर.
एक नंबर ना. हो संतोष.
तांबडा पांढरा रस्सा एक अविस्मरणीय आठवण आहे.
हा ही आठवण. धन्यवाद.
ते फक्त कोल्हापूरवाले.
हा बोला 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 बोला.
तांबडा पांढरा रस्सा कडक.
तांबड्या पांढऱ्या रस्स्याची ना चव ना फक्त कोल्हापूरकरांना माहिती असते.
बस. हा बोला, कसा वाटला तांबडा पांढरा रस्सा? गावची आठवण आली काय? हा हो आनंदाव बोला. उद्या ना ठीक आहे. मग मंडळी आता निघूया. कशा आहात, बऱ्या आहात ना? माझं माझं म्हणायचं, मिळेपर्यंत धावायचं, मिळूनही अतृप्त आणि एक दिवशी याच मातीत मिसळायचं, याला जीवन म्हणायचं का? नको. जे आहे ते स्वच्छंदपणे जगूया, आनंदात जगूया, उत्साहानं जगूया आणि प्रत्येक क्षण मात्र आनंदाचा आपला असावा, एवढीच आमची प्रामाणिक इच्छा. आपली जन्मभूमी जरी गावं असली तर कर्मभूमी मात्र आपली नालासोपारा आहे. आम्हाला त्यासुद्धा मातीचा अजूनही तोच प्रामाणिकपणे आव्हाने आहे, अभिमान आहे. आई जीवदानीला आम्ही संपूर्ण कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ नालासोपारा संपूर्ण नतमस्तक आहोत. आता फक्त काळजी घेणं हे आई जीवदानीचं काम आहे. दरवर्षी असंच हसत खेळत हीच मुलं तुझ्या प्रांगणात येवो, हीच विनंती. जय कोल्हापूर, जीवदानी माते की जय.